एमआयडीसीतील उद्योजकांना जाणवतोय कामगारांचा तुटवडा. मिरज कुपवाड एमआयडीसीसह लगतच्या औद्योगिक वसाहतीमधील उद्योजकांना सध्या कामगारांचा तुटवडा जाणवू लागला आहे. होळीनंतर एप्रिल आणि मे या दोन्ही महिन्यामध्ये उद्योजकांना अडचणीचा सामना करावा लागणार आहे. या तुटवड्याच्या उद्योगामधील उत्पादनावर गंभीर परिणाम होणार असून एमआयडीसीतील या अडचणीतील उद्योगांची चाके पुन्हा रुळावर येण्यासाठी उद्योजकांना जून महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. महापालिका क्षेत्रालगत असलेल्या मिरज एमआयडीसी, कुपवाड एमआयडीसी, वसंतदादा औद्योगिक वसाहत, संजय इंडस्ट्रियल इस्टेट, गोविंदराव मराठे औद्योगिक वसाहत या औद्योगिक क्षेत्रामधील इंजिनिअरिंग फाउंड्रीसह इतर सर्व उद्योगामध्ये स्थानिकाबरोबरच परप्रांतीय कामगार मोठ्या प्रमाणात काम करतात. या एमआयडीसीमधील उद्योगधंदे काम करणारे परप्रांतीय कामगार मार्च महिन्याच्या प्रारंभी होळी सणासाठी त्यांच्या राज्यात जातात. त्यानंतर जिल्ह्यासह लगतच्या स्थानिक गावामधील कामगार उन्हाळी सुट्ट्या, यात्रा, उरूस, लगीनसराई आदी कारणामुळे कामावर येण्यास सतत टाळाटाळ करतात. स्थानिक कामगारांच्या मुलांना उन्हाळी सुट्ट्या पडतात. एप्रिल मे महिन्यात लग्नसराईचे दिवस असतात. गावोगावी उरूस आणि यात्रांचा हंगाम असतो. त्यामुळे मुलांच्याबरोबर कामगार असलेले स्थानिक पालकही कामाला दांडी मारून फिरायला जातात. स्थानिक कामगार 8 ते 15 दिवसासाठी कामावर दांडी मारतात, तर परप्रांतीय कामगार 2 महिने कामावर येत नाहीत. अन्यथा जादा पगार मिळाल्यास होळीनंतर दुसऱ्या दिवशी जाऊन काम करतात.